नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण संकलित मूल्यमापन 3 चे मार्क Swiftchatवर कसे भरायचे याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओला काळजीपूर्वक पहा आणि ज्याप्रमाणे मी माहिती भरणार आहे त्या पद्धतीने आपणही आपल्या मोबाईलमधून संकलित मूल्यमापन 3 चे मार्क भरायचे आहे. तर चला सुरू करूया. पहिल्यांदा आपल्याला आपल्या मोबाईलमधून जे काही आपण आधीच Swiftchat download केलेलं आहे, कारण की आपण ज्या वेळेस पायाभूत चाचणीचे गुण भरले होते त्यावेळी आपण Swiftchat हा ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेला होता आणि त्यावेळेस आपण त्याला लॉग इन पण केलं होतं. तर आपल्याला त्या आपल्या मोबाईलमध्ये जो Swiftchat आहे त्याला आपल्याला ओपन करायचा आहे. हा Swiftchat जो ॲप आहे त्याला आपल्याला इथं ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर आपण आधीच जे काही पायाभूतचे मार्क भरलेले आहेत त्यामुळे आपल्याला इथं वर आपल्याला पॅट महाराष्ट्र हे नाव दिसणार आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि यावर क्लिक केल्यानंतर असं आपल्यासमोर स्क्रीन दिसेल. तर या स्क्रीनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे चार चौकोन दिसत आहेत आपल्याला त्या चौकोनावर क्लिक करायचं आहे. आणि असं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर होम मेनू येईल. तर त्या होम मेनूवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या होम मेनूवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं स्क्रीन दिसेल, यावर होय आणि नाही असं दिसेल. तर आपल्याला होय यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा असं आपल्यासमोर दिसणार. तर आपल्याला विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपले जी काही इयत्ता आहे ते इयत्ता दिसणार आहे. तर त्या इयत्तेला आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्या परीक्षेचे मार्क भरायचे आहेत तर त्या विषयाची यादी या ठिकाणी दाखवत आहे. तर आपल्याला ज्या विषयाचे मार्क भरायचे आहेत त्या विषयावर आपल्याला इथं क्लिक करायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट लँग्वेजचे मार्क भरायचे आहेत तर असल्यामुळे मी आता या ठिकाणी फर्स्ट लँग्वेजवर क्लिक करणार आहे. त्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी यादी येईल. तर आपली फर्स्ट लँग्वेज मराठी आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी मराठीवर क्लिक करणार आणि मराठीवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येस नो येईल. तर या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा सिलेक्ट रिस्पॉन्स येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि यावर क्लिक केल्यानंतर आपल्या जे काही विद्यार्थ्यांची नोंद या ठिकाणी केलेली आहे तर त्या सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्यासमोर ओपन होईल. तर आपल्याला ज्या मुलांचे गुण भरायचे आहेत त्यांच्या नावासमोर आपल्याला प्रलंबित आहे असं दिसेल. तर आपण त्या प्रलंबित असणाऱ्या मुलांचे गुण या ठिकाणी भरणार आहोत. तर बघा मी भरून दाखवतो आपल्याला.
या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर उपस्थित अनुपस्थित दिसेल. तर हे मुलं परीक्षेला उपस्थित होते, त्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थितवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन 1 म्हणजे जो काही पहिला प्रश्न आहे त्या पहिल्या प्रश्नाला किती गुण मिळाले आहेत ते गुण या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. जसं पहा, प्रश्न पहिल्यासाठी या ठिकाणी मी देणार आहे 4 गुण मिळाले आहेत, दुसऱ्याला 4 गुण, तिसऱ्याला 4 गुण, चौथ्याला 5, त्यानंतर 3, त्यानंतर 4, त्यानंतर 4, त्यानंतर 2, 2, त्यानंतर 3, 3. तर बघा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे. यानंतर या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करा असं आपल्यासमोर ऑप्शन दिसेल, तर आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे आणि दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती या पद्धतीने भरायचं आहे. तर दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा विद्यार्थ्यांची लिस्ट येईल आणि या ठिकाणी बघा आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती भरली त्यासमोर पूर्ण झालेली आहे असं दिसेल आणि आता आपण या ठिकाणी दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती ह्याच पद्धतीने भरणार आहोत. तर अपेक्षा आहे की आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. तर या पद्धतीने आपल्याला जे काही PAT3 आहे म्हणजे संकलित मूल्यमापन 3 आहे त्याचे गुण आपल्याला भरायचे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह आणि नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.